मित्रांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये आता जो इंद्र आहे तो राणीला जे जॉगिंगसाठी कपडे हवे असतात ते कपडे तो तिला गिफ्ट देतो आणि ते कपडे गिफ्ट दिल्यावरती राणी म्हणते की इंद्र सर काय आहे आणि मी वस्तीत राहणारी मुलगी आणि मी असे कपडे घालेल तुम्हाला कधी वाटलं होतं का? मी असे कपडे घालणार नाही इंद्र सर, तुम्हाला आधीच सांगते. इंद्र म्हणतो की राणी असं काय करते गं, तुझ्यासाठी मी हे कपडे आणले आहेत, तुला हे कपडे घालावंच लागेल असं राणीला तो बोलतो. तर राणी म्हणते की इंद्र सर मला असे कपडे आवडत नाही, मी आत्तापर्यंत असे कपडे कधीच घातलेले नाही आहे असं म्हणत असते. तर आता इंद्र म्हणतो की अहो गं, तुला जॉगिंगसाठी हेच कपडे चांगले आहेत असं म्हणतो. तर आता राणी म्हणते की इंद्र सर अहो तुम्हाला माहिती का आबा मालती आणि ते काय बोलतील मला, तुम्ही उगाच कशाला हे करताय, तुम्ही उगाच हे करू नका, कशाला उगाच असं वागताय, देऊ नका असे कपडे मला, मालती आई आणि आबांना जर कळलं ना तर मला खूप बोलणे बसन असं म्हणत असते. तर आता लगेच इकडं जे विक्रांत आणि जे उर्मिला आहे त्यांना काहीतरी प्लॅन करत असतात. ते म्हणतात की आपण राणीवर त्यांच्यावर डोळे ठेवायला हवं आहे. तर आता सकाळी सकाळी इंद्र जॉगिंगला जायला निघालेला असतो आणि तो जॉगिंगला चाललेला असतो. तेवढ्यात राणी पण तिथे येते आणि इंद्र म्हणतो की आज पण हेच कपडे घातले का तू? तर राणी म्हणते की हो सर, इंद्र सर मी नाही घालू शकत ते कपडे. तर इंद्र म्हणतो की जाऊ दे, सोबत घे ते कपडे, मग तिकडे गेल्यावर चेंज करू आपण असं म्हणतो. आणि आता राणी ते कपडे सोबत घेऊन ते जॉगिंगला दोघे पण जातात. आता दोघे जॉगिंगला गेल्यावर हे बघून उर्मिला आणि विक्रांत बघतात आणि त्यांचा विक्रांतचा जो माणूस असतो त्याला इंद्र आणि राणीचा पाठलाग करायला सांगतात आणि तो माणूस त्यांचा पाठलाग करतो आणि त्यांची शूटिंग काढून घेतो. तर आता इकडं जो इंद्र आहे तो इंद्र ते पळत चाललेला असतो, राणी पण जाते पळत पळत. आणि आता इंद्र म्हणतो की राणी आता तरी बदल ना गं कपडे. तर आता राणी लगेच जाते आणि कपडे चेंज करते. तेवढ्या तिकडं जो आहे विक्रांतचा माणूस तो राणी त्यांचा व्हिडिओ काढून घेतो. ती राणी कपडे बदलून येते, शॉर्ट कपडे वगैरे घातलेले असते. तर आता इंद्र जो विक्रांत जो माणूस आहे विक्रांतचा तो व्हिडिओ काढून घेतो आणि लगेच विक्रांतला इकडं पाठवतो. आणि जो विक्रांत आणि ते आहे उर्मिला आणि त्या मालती म्हणत असते की कुठं गेलाय ना इंद्र काय माहिती, अजून काय येत नाही, तिला घेऊन जातोय तो तिकडे असं म्हणत असतो. तर आता लगेच इकडं जी राणी आहे ती राणी तिथे असते, राणी इंद्र आणि एकत्र असतात. तर आता ते पळत असतात रोडनी. तेवढ्यात आता इकडं जो विक्रांत आहे तो मालतीजवळ येतो आणि म्हणतो की मालती आई तुला काहीतरी दाखवायचं आहे. आणि तो राणीचा काढलेला व्हिडिओ तो मालतीला दाखवतो. मालती म्हणते की हे सगळं काय आहे, मला इंद्रावर विश्वास नाही, आता इंद्राकडे मला बारीक लक्ष द्यावं लागेल असं म्हणते. बघूया आता पुढील भागात काय घडतं हे बघायला चॅनलला सबस्क्राईब करा.